हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता संध्याकाळचे सात वाजलेत, लाईट गेली, मोबाईलला चार्जिंग नाही आणि आता स्वयंपाकाची घाई झाली. मी फ्रेश असा भाजीपाला घेऊन आले, मस्त भेटलाय आज. आणि लाईट नसल्यामुळे मग काही आता कसं कसं होणार आहे काही माहीत नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
लाईट नव्हती परंतु आमच्याकडे एक चार्जिंगवरचा बल्ब आहे, त्याच्या भरोश्यावरती मी स्वयंपाकाला सुरुवात केली. लाईट कारण ये जा करत होती, म्हणजे सतत सतत ती ट्रीप होत होती. असं वाटत होतं आता येईल आता येईल, आली की ती थोड्या वेळात लगेचच जात होती. तर मी इथं स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. मस्त अशा भाकरी केल्यात आणि मी आणलेला भाजीपाला जो आहे तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी मेथीची भाजी, तर मी मिरची लसूण हे सगळं कुटून घेतलं, त्यानंतर लाईट आली. तर या ठिकाणी पापड देखील छान असे भाजून घेतलेले आहेत आणि एक माझ्याकडं मोठा असा कागद आहे, त्याच्यावरती मी भाजीपाला वगैरे सर्व प्रत्येक वेळेस काढून घेत असते.
गरम होतंय, मी तुम्हाला दाखवते. आज मी छान असा फ्रेश फ्रेश भाजीपाला घेऊन आले, मस्त एकदम. ही आहे आळू, एकदम छान आहे, दहाच्या दोन. त्यानंतर पुन्हा एकदा मेथी घेऊन आले. मेथी दिसली आणि मी आणली नाही असं कधी बघा. मस्त आहे मेथी लाल कोराची. आणि अगं बाई लाईट गेली आमची. ही छान अशी कोथिंबीर आणली. आणखीन काय आणले, फुलं आणलेत मी दहा रुपयाची. त्याच्या झाडाला तर काही येणार आता. हा छान असा वाल आणलाय, मस्त आहे मस्त आहे, एकदम भारी, पंधरा रुपयाचा पावशेर. त्यानंतर ही छान अशी शेपू वीस रुपयाला जुडी, म्हणजे वीस रुपयाच्या खाली काही नाहीच आहे. आलं आणले, एकदम फ्रेश आहे, दहा रुपयाचं. काकडी वीसच्या अर्धा. गाजर आणले, एकदम छान आहे मस्त, वीस रुपयाचा अर्धा. दोन बीट आणलेत. फ्लावर वीस रुपयाला फ्लावर गड्डा एक. आणि याच्यामध्ये काय आहे, वांगी, भेंडी, हिरवी मिरची आणि शिमला असं घेऊन आले. छान मस्त भेटलाय आज. संडेला जरा छान फ्रेश भेटतो एरवीपेक्षा. तर आता आधी आम्ही जेवण करू, त्यानंतर ह्या भाजीपाल्याची विल्हेवाट लावते मी. मस्त एकदम फ्रेश.
सगळा भाजीपाला सेपरेट सेपरेट केला आहे आणि या ठिकाणी आता पाटीमध्ये मी सर्व भरून घेणार आहे. ज्या काही फळभाज्या आहेत त्या पहिल्या तर मी पाटीमध्ये घेणार आणि त्या पाण्यामध्ये भिजत ठेवणार, जेणेकरून त्याच्यावरती काही धूळ असेल, माती असेल, आलं वगैरे आहे त्याच्यावरती माती आहे, बीटवरती आहे. तर हे जे ह्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित क्लीन होतील आणि त्याच्यावरती माती जी आहे ती देखील निघून जाईल. त्याच्यामुळं मग मी या ठिकाणी एका पाटीमध्ये सर्व भाजीपाला काढून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी म्हणजे पूर्ण एक पाटी भरून पाणी त्याच्यामध्ये सोडायचं, जेणेकरून व्यवस्थित असं भाजीपाला आपण धुवू शकतो. कढीपत्ता तेवढा काही गावठी नव्हता, त्याचा वास थोडासा वेगळा येत होता, परंतु आता मग गरजेसाठी आपल्याला लागतंय ते घेऊन आले. माझ्याकडं कढीपत्त्याचं झाड गॅलरीमध्ये देखील एक आहे आणि पार्किंगची जी छोटीशी एक स्पेस आहे त्याच्या ठि त्या ठिकाणी ना बायकांनी बऱ्याच फुलाची वगैरे झाडं लावलेत, तिथं देखील मी एक छान असा कढीपत्ता लावलेला आहे. तर या ठिकाणी पाटीमध्ये मी आता पाणी सोडलं आहे आणि पूर्ण भाज्या बुडतील एवढ्यापर्यंत पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग त्या दहा ते पंधरा मिनिट अशाच ठेवायच्या. तोपर्यंत मग या ठिकाणी मी पालेभाज्या लगेचच त्या कट करून घेणार आहे. पालेभाज्या फ्रेश आहेत, मी काही पालेभाज्या वगैरे धुवून ठेवत नाही. बऱ्याच बायका म्हणजे पालेभाज्या वगैरे धुवून ठेवत असतील, परंतु मी तसं काहीच करत नाही. या ठिकाणी प्लॅस्टिकचे जे डबे आहेत त्याच्यामध्ये पेपर टाकून या भाज्या पेपर टाकला आहे आणि त्याच्यामध्ये ही जी शेपूची भाजी आहे ती व्यवस्थित थोडीशी निवडून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये काही खराब वगैरे असतील तर बाजूला काढून टाकायचे आहेत, पिवळी वगैरे पानं असतील तर, जेणेकरून मग ती भाजी आठवडाभर छान राहते. शक्यतो पालेभाज्या मी पहिल्या संपवते, त्याच्यानंतर फळभाज्या संपवते. तर या ठिकाणी शेपू सेपरेट ठेवला आहे, त्याच्यामुळं म्हणजे शेपूला जर दुसऱ्या भाजीचा वास लागला तर ती पटकन खराब होते. त्यानंतर मेथी, कोथिंबीर असेच सर्व भाज्या मी एकाच डब्यामध्ये म्हणजे सेपरेट सेपरेट डबे करून मी त्याच्यामध्ये ठेवणार आहे. मेथी देखील मी निवडून ठेवली नाही, खूप छान अशी फ्रेश होती आणि रात्रीच मेथी बनवली होती, त्याच्यामुळं लगेच काही बनवायची नाही. जेव्हा बनवायचे आहे त्याच्या अगोदर थोडंसं निवडून घेतलं तरी चालतंय. ही जी आळू आहे त्याची देठ कट करून मी ठेवणार आहे. पालेभाज्या जर आपण धुवून ठेवल्या तर त्या लगेचच खराब होतात, त्या काळ्या पडतात, त्याच्यामुळं मी पालेभाज्या धुवून ठेवत नाही. पहिले म्हणजे कोरोना काळात मी पालेभाज्या वगैरे सर्व धुवून ठेवायची, तर त्या एक तर भाज्या भेटायच्या नाही आणि ज्या भेटलेल्या आहेत त्या असं काहीतरी केल्यामुळं त्या लवकर खराब व्हायच्या. सर्व भाज्या मी धुवून व्यवस्थित छान अशा ठेवणार आहे. तर या ठिकाणी मी पेपरचाच वापर करत आहे. जर तुम्हाला पेपर वापरायचा नसेल तर तुम्ही कॉटनचे जे रुमाल वगैरे असतात किंवा कॉटनचा कपडा व्हाईट कलरचा असेल तो देखील वापरू शकता, जेणेकरून त्याला जे डब्याला पाणी सुटणार आहे ते या पेपरमध्ये किंवा कपड्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि भाजीपाला एकदम छान असा फ्रेश राहतो. तर या ठिकाणी मेथी आणि आळूची पाने एका ठिकाणी ठेवलेली आहेत आणि कोथिंबीर, शेपू हे सेपरेट ठेवलं आहे. कोथिंबीर देखील लगेचच खराब होती. एक पेपर घेतला आणि त्याच्यावरती हा जो कचरा आहे तो लगेचच भरून घेतला. एक हाती जर काम असेल आणि पटपट आवरलं तर मग व्यवस्थित क्लीन असं होतं. तर घरामध्ये पसारा बऱ्यापैकी झाला होता, भांडी वगैरे आवरून घेतली आणि त्याच्यानंतर भाजीपाला मी निवडत होते, कारण भांडी घासण्या अगोदर किचनवरती मग खूप जास्त गोंधळ होतो. हा जो कढीपत्ता आहे तो धुवून घेतलेला आहे आणि तो मी वरती अडकून ठेवणार आहे. रात्रभर तसंच ठेवला तर खूप छान त्याच्यातील पाणी निघून जातं आणि तो काळा देखील पडत नाही. तर भाजीपाला धुवून मी स्वच्छ अशा जाळ्या ज्या आहेत माझ्याकडं प्लॅस्टिकच्या, चांगल्या क्वालिटीचं प्लॅस्टिक आहे हे, त्याच्यामध्ये सर्व भाज्या मी ठेवणार आहे.
एक एक करून मी व्यवस्थित भाजी धुत आहे. सुरुवातीला मी दहा ते पंधरा मिनटं ह्या ज्या भाज्या आहेत त्या पाण्यामध्ये म्हणजे बुडवून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्याच्यावरती जी काही माती असेल, धूळ असेल किंवा कीटकनाशक वगैरे बऱ्यापैकी फवारले जातात. त्याच्यामुळं मग आपण नेहमी भाज्या स्वच्छ धुवूनच घ्यायच्या आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये खडा मीठ टाकू शकता किंवा व्हिनेगर वगैरे देखील टाकू शकता, परंतु या ठिकाणी मी काहीच न टाकता स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. तर आता सर्व भाज्या धुवून घेते. तर या ठिकाणी दोन जाळ्यामध्ये या सर्व भाज्या मी धुवून ठेवलेल्या आहेत आणि थोड्याशा त्या कान्या करून ठेवायच्या, जेणेकरून त्याच्यामधील जे पाणी आहे ते सर्व निघून जातं. तर मिरच्या ज्या आहेत त्या आपण देठ न काढता धुवायच्या आहेत, त्यामुळे जास्त दिवस टिकतात. उन्हाळ्यामध्ये म्हणजे जास्त जाळ्या वगैरे काढायची मला गरज पडत नाही. पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये मी सेपरेट भाजीसाठी सेपरेट अशी जाळी काढते. तर या ठिकाणी फ्रीजमध्ये मी गुरुवारी देखील भाजीपाला आणलेला होता आणि काल पुन्हा घेऊन आले. बऱ्यापैकी मग गर्दी झाली होती फ्रीजमध्ये. दुधाचे पातेले होते, साईचे डबे आहेत, तुपाचे डबे आहेत, त्याच्यामुळे मग बऱ्यापैकी गर्दी झाली. ते व्यवस्थित करत होते आणि भाजीपाल्याचे जे डबे आहेत ते देखील छान असे ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून भाजीपाला आपला छान फ्रेश असा राहील. तर आठवडाभर आपण भाजीपाला असा जर ठेवला तर नक्कीच खूप छान असा राहतो. त्यानंतर शेवटी लाईट ये जा करत होती, त्याच्यामुळं मग परवा केलेला जो जुगाड म्हणजे जो मी ज्या छोट्या पाट्या आणल्या होत्या त्या पाट्यांचा वापर या ठिकाणी मस्त असा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम फुल अशी पाटी भरली होती. तर माझ्या लक्षात आलं सहजच की बघावं फ्रीजमधून पाणी बाहेर आलं आहे का, तर मस्त पाटी भरून फुल झाली होती आणि या जुगाडचा म्हणजे फायदा झालेला आहे आणि पैशांची देखील बचत केलेली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो असा आहे, एकदम छान अशा फ्रेश भाजीपाला आणला आहे आणि तो व्यवस्थित ठेवलेला देखील आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना.